मृत्यूनंतरही सौ शिला गिऱ्हे यांना सहन करावे लागतात यातना. माहूर प्रशासनाचा बेजबाबदारपणा, लोकप्रतिनिधीसह नगरपंचायतीचा गलथान कारभार चव्हाट्यावर. मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती मिळते असं पुरातन काळापासून आपण ऐकतो. मात्र एका महिलेला मृत्यूनंतर अनंत अडचणीचा सामना करावा लागला. घर ते स्मशानभूमीपर्यंतचा शेवटचा प्रवास ही खडतर झालाय तो माहूर नगरपंचायतीच्या गलथान कारभारामुळे. नगरपंचायतीने अंत्यविधीसाठी स्वर्गरथ तयार केला आहे. या स्वर्गरथाचं लोकार्पण नुकताच झाला होता. माहूर येथील सौ शिला गिऱ्हे यांचे काल निधन झाल्याने त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी स्वर्गरथाला पाचारण करण्यात आले. घर ते स्मशानभूमीपर्यंत नेण्याची संपूर्ण तयारी झाली, मात्र स्वर्गरथ काही केल्या चालू होत नव्हता. बराच प्रयत्नानंतर शेवटी नातेवाईक आणि गावकऱ्यांनी स्वर्गरथ ढकलून नेण्याचा निर्णय घेतला. स्वर्गरथ अर्धा किलोमीटर ढकलत नेला. त्यानंतर नगरसेविका यांचे पती विनोद कदम यांनी पेट्रोल पंपावरून डिझेल आणून त्या रथामध्ये टाकले. तेव्हा रथ सुरू झाला. एवढ्यावरच हे संकट संपले नाही. रथाच्या टायरमधील हवा निघून गेली. कसंबसं गावकऱ्यांनी रथ स्मशानभूमीपर्यंत पोहोचवला. दरम्यान नगरपंचायतने स्वर्गरथाची व्यवस्थित देखभाल केली नसल्याने मयत झालेल्या सौ शिला गिऱ्हे यांच्या पार्थिवाची घर ते स्मशानभूमीपर्यंत नेताना हेळसांड झाली. जनता न्यूजसाठी कार्तिक बेहरे, माहूर.